हे मॅम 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 शहा आंबेलन दाखल झालेले म्हणून अमित शहाची गाडी जी आहे ते भारत पक्ष आंबेडकर यांच्या दाखल झालेले आहेत अमित शहा जे आहेत ते आता या काळा धन्यवाद हां आले आले पोचले पोचले आम्ही शर हो पोचले पोचले सभा नाही आहे बैठक आहे त्यांची हॉटेल जलसामध्ये ही त्रिधुरा म्हणून गाव आहे त्या गावा गावाजवळ हॉटेल आहे ती जळगावला आहे हो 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 लगे हो, हो, लगेच ミシャン。 चालेल आणि त्यानंतर अमित शहा हे पुढील गळगाव येथील दौऱ्यासाठी घडत होतं तात्पूर अभिवादन या ठिकाणी करत आहेत आणि या संपूर्ण कार्यक्रमासाठी लावून त्या ठिकाणी हा हा तात्पूर अभिवादन जे आहे अमित शाह यांच्याकडून करण्यात येत आहे आणि आता अमित शहा जे आहे ते तुमच्या या बैठकीमध्ये होऊ शकू शकते या ठिकाणी केली अहवाल सुद्धा आजच्या बैठकीमध्ये मागितला जाऊ शकतो त्या अनुषंगानं या बैठकी या दौऱ्याला जे आहे ते संपूर्ण काय महत्व प्राप्त झालेलं आहे लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं